नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड ब्रँड शेतकरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर भावांनो, आजचा हा blog आहे आणि या blog मध्ये विषय झाला parti चा आणि आम्ही ठरवलं मावशीच्या इथे गेल्याच्या नंतर सर्वांनी शेतामध्ये parti करायची. चला तर मग पाहूया पुढं.
हाय, हेलो, सब सब हमारे चैनल को सब्सक्राइब करें, चैनल करें.
तिच्याकडे घे की काय आहे ते? हा
काय बनवायचं, काय करायचं सांग की आता म्हणलं तसं सगळं.
कढीपत्ता कुठं टाकला?
हाय, हेलो, हमारे खेत में खिचड़ी बना रहे हैं, हम भी खा रहे, तुम भी आ जाओ और भज्जे भी कर रहे हैं और लाइक करें, सब्सक्राइब करें.
मी विचारू तुला मिरच्या काय ते ते काय आहे त्यातलं?
Thank you, bye bye.
लसूण पेस्ट टाकून हे मिरच्या टाकू,
और खाने को आ जाओ,
मिरच्या ते काय टाकू?
आलू आधी आलू टाक, आलू तळू दे.
बहुत टेस्टी है. चैनल करो सब्सक्राइब.
हिना भिना वाळू लागत असेल मग मधात.
टाकून दे, टाकून दे आता.
थांब ना, ते थंड होते तेल त्याला असं टाकलेलं.
हम्म.
टमाटर टाकू नका, टमाटर टाक.
आजच्या आमच्या parti चे नियोजन लागलेलं आहे आणि हे आचार्य आमचा पाहू शकता. हे बघा आचारी, हे आता खिचडीची तयारी चालू आहे.
वल्ली घे.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. हे इकडे मिरच्या, टमाटे, मटेरियल सगळं चालू आहे. इकडे भज्याचं पण झालेलं आहे मटेरियल आणि इकडे आमची मंडळी बसलेली आहे. हे बघा.
Hello hello.
तिखट लागतं लई.
आडवायची बाई.
जाऊ दे आता, बस झालं, लय नको मिरच्या. बरं ते काय कापड काढा आणली
मॅडम काय टाकलं आता?
मिरची आणि आलू, आलू मिरची टाकलेली आहे.
हे टाकायचं नाही का? हे इथे ठेवलं की टाके मग, ते तर सुरुवातीला
टाकू ते, थांब की.
थोडी तेवढं लई नको, लई सर म्हणजे नको.
टाकायचं राहते.
हा, बस झालं.
कोथिंबीर काय टाकलीस तू?
जे शेंगदाणे येतच नको, तळून लई काळे झर होत नाही रे होत.
टाकू दे काय तळतात काय होणार त्याला?
काय करायचं हे तळू दे आधी, तळू दे, तळू दे याला सगळं.
काय हात मस मसाला टाक.
काय करते?
बोल आता, थांब थांब.
खिचडी खायला आल्या म्हण.
खिचडी मला खोटं वाटलं.
अजून भजे खाया. हा
खिचाई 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 खिचाई
चिकोला चिकोला जाणार का वावरान झाला चिकोला.
खिचडी तर शिजू दे ना, भजे गरम गरम करायला.
येडे कसं करायला? ए
चावादी मला चाव, मला चाव,
तुझा पाय घे, तुझा पाय घेत आहे, तुझा पाय घ्यायला फक्त.
मजा म्हणून तर म्हणलं होते तुला तांदूळावर मसाला टाकत म्हणून.
खिचडी झाल्याच्या नंतर भावांनो अशा प्रकारे चुलीवर ठेवली कढई आणि कढईत टाकलं तेल आणि त्यानंतर भज्याला केली सुरुवात. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. गरम गरम भज्या आणि खिचडी झाल्याच्या नंतर भावांनो आम्ही अशा प्रकारे सर्व फॅमिली बसलो जेवायला. कसा वाटला हा blog? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.